Okay. दोन हजार चोवीस रोजी मुंबा पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली की बौद्ध मंदिराजवळ आदर्श स्कूल जवळ दिवा या ठिकाणी एका इस्माला मारहाण करून झाडे छोट्यामध्ये टाकलेला आहे त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी ताब्यात घेतला आणि छत्रपती शिवाजी रुग्णालय या ठिकाणी जास्त तिथे डॉक्टरांनी त्याला मैत घोषित केलं त्यानंतर त्याचा पोस्टमॉर्टम केलं असता त्याला मारहाणीमुळे मृत्यू आल्याचं डॉक्टरने कळवलं सुरुवातीला हा इसम धरण इसम होतं त्याचं नावभाव काय समजून दिलं नव्हतं नंतर त्याच्यामध्ये तपास केला असतात दृष्ट्या तपास केल्यानंतर शोध घेतला असतात तो शोईन श्रीमणी पस्तीस वर्ष हा धारीपारा कलकत्ता पश्चिम बंगाल येथील असल्याचं समजून आलं त्या ठिकाणी त्याच्या बायकोने त्याची मिसिंग टक्के दाखल केली होती मी हा या ठिकाणी आलो होता आणि त्या ठिकाणी तो तर आढळून आलेला होता त्याप्रमाणे मग मुव पोलीस स्टेशनचे उपयोग कोळीकर इथे तांबे त्याचं पथक बी आय पासं बी आय दवणे आणि सी व्ही पी आय मार्गदर्शनाखाली त्या लोकांनी त्यांची तुझ्या तपास केला सी सी टी व्हीचं फुटेज पाहिलं त्याचे गुप्त बातमी लावलं लावले आम्हाला आणि त्यातून असं कळालं की हा एक्सन त्या ठिकाणी जे सुंदर चायनीजचं सेंटर होतं आणि एक सर्विस सेंटर आहे त्या ठिकाणी बसला असताना त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याला त्या ठिकाणाहून दोन्ही स्मांने सुलतान मेहबूद शेख आणि रितेश राजभर या इसमंतर रिक्षक घालून आणून त्या वृत्तमंत्र्याच्या पाठीमागं टाकलेला होता त्यावरून ह्या लोकांना ताब्यात घेतलं असता लोकांनी गुन्हेची कबुली दिली आणि त्या ठिकाणी जे चाय चायनीज सेंटर आणि सर्विस सेंटर जे चालवतात ते दोघं आकाश भुईर आणि रितेश भुईर बंधू या दोघांनी त्याला त्या ठिकाणी का आला का बसला आहे त्या कार लावून त्याला मारहाण केली तो त्यांचं ऐकत नव्हता म्हणता नानक्याने मारहाण केली आणि त्या मारहाणींमुळे त्याला आलेला आहे मुंबई पोलीस स्टेशनचे येते तांबे देवळेकर त्यांचे मार्गदर्शक पी आय पासवळकर पी आय रवनी आणि सिनियर पी आय शिंदे यांनी केलेल्या उत्कृष्ट तपासामुळे डाबरीचे चारो चारही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांची सध्या पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे